नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मानसी मात्र घर खर्च काढण्यासाठी घरातूनच आता काम करण्याचं ठरवते. तर तेव्हा मात्र ती तहानभुकेचे लाडू बनवते आणि हे मात्र आता गायत्रीच्या कानावर पडतं. त्यामुळे तिचा प्रचंड संताप होतो आणि ती मानसीला म्हणू लागते की तुला सांगितलेलं समजत नाही का? माझी प्रत्येक गोष्ट तुला पुसून काढायची असते का? माझ्या नादी लागू नको, असं म्हणून आता ती मानसीला धमकावते. त्यानंतर मात्र आता ती मानसीचे जे लाडू बनवले असतात ते मात्र आता घेते आणि आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तुला फार हौस आहे ना, तर त्याची शिक्षा तुला मिळणार, असं म्हणून लाडूचा डब्बा मात्र आता ती फेकून देते. तेवढ्यात मात्र तेजस तिथे येतो आणि तेजस तो डब्बा पकडतो आणि हे बघून मात्र आता गायत्रीला खूपच मोठा धक्का बसतो, परंतु मानसीच्या चेहऱ्यावर आता समाधान असतं आणि इकडे आता तेजस मात्र मानसीकडे हसून बघतो आणि गायत्रीकडे रागाने बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.